गोष्टी घराकडील लेखक व्यंकटेश माडगूळकर. भाग 13. पाव्हणा. माडगुळपासून 16 मैलांवर आमच्या अक्काचे सासर होते. पण सासूरवाशीण असल्याने वर्षं वर्षं, दोन दोन वर्षं तिला माहेरी जायला मिळत नसे. सटासामाशीला ती कधी यायची. तिचे येणे आम्हा भावंडांना फार अपूर्वाईचे असे. एकवार अक्काला घेऊन तिची घरची बैलगाडी धुरळा उडवीत माडगुळच्या वेशीत शिरली तेव्हा गाडीमागून पाव्हणाही आला. अंगावर धावून येणाऱ्या गावच्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करून तो आमच्या घरी आला. 8-15 दिवस आनंदाने राहिला. 15 दिवस माहेरी राहून अक्का सासरी जायला निघाली. आम्हाला नेहमीसारखे फार वाईट वाटले. अक्काची गाडी वेशीबाहेर पडेपर्यंत आम्ही मागोमाग गेलो. पाव्हणा आमच्याच बरोबर होता. मग अक्काने डोळ्यात पाणी आणून आम्हा सगळ्यांचा निरोप घेतला. कुचुकुचू काटे असलेल्या सासरच्या वाटेने तिची गाडी चालू लागली. पाव्हणा गाडीमागोमाग परत गेलाच नाही. आमच्यात उभा राहून डावीकडे बघत तो शेपूट हलवीत राहिला. गाडी वळणाआड होण्याअगोदर पाव्हणा विसरला हे माझ्या लक्षात आले. मी ओरडून अक्काला सांगितले, "अगं अक्का, कुत्रा राहिला की. " अक्काने हाताने खूण करून सांगितले, "राहू दे, राहू दे. " ही नसती पीडा कशाला म्हणून मी हाडहाड करून पाव्हण्याला गाडीमागे धुडकावण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी मारलेला खडा चुकवून पाव्हणा उलट दिशेला म्हणजे गावातच पळाला आणि घरी जाऊन मागील दारी कर्दळीच्या आळ्यात जाऊन बसला. त्यानंतर लागोपाठ दोन-चार दिवस मी त्याला धरून नेत होतो आणि वेशीबाहेर आणून अक्काच्या सासरी जाणारी वाट दाखवीत होतो. त्या वाटेने तो थोडा गेल्यासारखा करी आणि परत फिरलो की थोड्या वेळाने आपणही गेल्यावाटाने परत येऊन कर्दळीच्या आळ्यात बसे. मग मी आशा सोडून दिली. पाव्हणा आमच्या घरी राहिला. पाव्हणा गावठी बाण्याचा पण चांगला थोराड बांध्याचा होता. त्याचा रंग पिवडीसारखा होता. अंगावर केस बेताचेच होते. शेपूट कुर्रेबाज नव्हते. कानही नेहमी पडलेलेच असत. काय असेल ते असो, पण या कुत्र्याचा चेहरा सदोदित कंटाळल्यासारखा दिसे. हा कंटाळा त्याच्या डोळ्यात, कपाळावरल्या आठ्यात दिसेच, पण साध्या बसण्या उठण्यातही दिसे. आम्ही पुष्कळ दटावून पाहिले, पण माजघराच्या उंबऱ्यात बसण्याचा हक्क त्याने कधी सोडला नाही. गांधीवधाच्या जाळपोळीत आमचा जुना वाडा जळल्यानंतर नवे घर फार अडचणीचेच झाले होते. पुढली चौकट, आत लहान अंगण, बसाय उठायची लहान खोली, माजघर, स्वयंपाकघर आणि परसू असे फार अपुरे घर झाले होते. बसाय उठायची खोली आणि माजघर यांमधील जी चौकट होती तिच्या उंबऱ्यात पाव्हणा बसायचा. त्यामुळे जाता येता त्यालाही ओलांडावे लागे.
कधी चुकून अंगावर पाय पडला तर कोक असा नुसता आवाज काढून पाहुणा मुर्दाडासारखा तिथेच बसून राही. बाजूला होत नसे. उलट पाय देणाऱ्याकडेच त्रासिक मुद्रेने पाही. ही त्याची जागा चांगली मोक्याची होती. आमच्या घरात तिन्हीचारी चौकटी एका रेषेत असल्यामुळे बसल्या जागी राहून त्याला सगळे पाहता येई. त्यामुळे ही जागा न सोडता पाहुणा उंबऱ्यात पडून असे. सदा कंटाळवाणा चेहरा करून बसलेला पाहुणा आम्हा कुणाचे काहीही ऐकत नसे. आम्हाला शंका आली की हा बहिरा तर नाही ना? पण ही शंका फुकाची होती. दुपारी जेवणवेळेला स्वयंपाकघरातूनच आई ओरडली, "चल रे मेल्या गिळायला" की ते पाहुण्याला नेमके ऐकू येत असे. मग उठवणी आलेल्या म्हाताऱ्या बैलासारखा तो सावकाश जागचा उठे. बोलायला आले असते तर अरे रामराम विठ्ठल पांडुरंगा असेसुद्धा तो म्हणाला असता. उठून झाल्यावर मिनिटभर जागा न सोडता तो इकडेतिकडे पाही. हळूहळू पाय उचलीत बाहेर जाई. दरवाजातून बाहेर पडून मागील दारी येई. वाडग्यात भरून ठेवलेल्या दूधभाकरीच्या काल्याकडे एकवार पाही. काय बुवा, रोजरोज ही जेवायची कटकट, असे तो मनाशी म्हणतो आहे असे वाटे. आईने दिलेला काला हादडून झाला, लपक लपक पाणी पिऊन झाले की लगेच तो पुन्हा उंबऱ्यात येऊन बसे. लवकरच त्याच्या पापण्या जड होऊ लागत. आम्ही अजून जेवून उठतो आहोत तोवर पाहुणा गडद झोपलेला असे. या आळशी कुचकामी पाहुण्याचा आम्हाला फार राग येई. मी आणि माझे दोन भाऊ त्याला सारखे हिडीसफिडीस करीत असू. वेळप्रसंगी मारही देत असू. एवढेसे मारले की जणू काही प्राण जातो आहे एवढ्यांदा पाहुणा केकाटत असे. मग आई बाहेर येऊन धावत येई आणि म्हणे, "अरे कार्ट्यांनो, मारता काय मुक्या जीवाला? त्यानं काय घोडं मारलंय रे तुमचं? " मी म्हणे, "अगं आई, तुला माहीत नाही. तो फार आळशी आहे. मग तुझं म्हणणं काय? अंग मोडून काम करीत राहावं त्यानं 12 तास? अगं, आता बेलदाराचं गाढव शिरलं होतं परसदारी. माझी वाळत घातलेली चड्डी खाल्ली त्यानं, तर हा बघून सवरून जागचा उठला नाही. अगं बाई, चड्डी खाल्ली का गाढवानं? हो, मी बघितलं तेव्हा जवळजवळ खाल्लीच होती. बंद तेवढे लोंबत होते तोंडातून. कपाळ माझं आणि हा पाहुणा नुसता बघत होता सगळं. मी गाढवाला धोंडे मारले, छू छू म्हणालो तर हा डोळे मिटून पेंगायला लागला. यावर आमचे दादा कनवाळू आवाजाने म्हणत, "अरे, माहेरपणाला आलंय ते बापडं 4 दिवस इथं, तुमची वाळत घातलेली धुनी सांभाळायला नाही. त्याचा राग करू नकोस. ते काही कायम राहणार नाही आपल्यात. खरं तर दादा हे अगदी मनापासून बोलत, पण आईला मात्र वाटे की बोलणे घालून पाडूनच आहे. ती रागाने म्हणे, "होयच मुळी, तो काय जन्मभर आपल्याकडेच राहतोय थोडा? जाईल माघारी उद्या, त्याची मालकीण आली म्हणजे.
मग एकदा पंचमीच्या सणाला अक्का आली आणि परत गेली तेव्हा पाहुणा तिच्याबरोबर गेला. आम्हाला वाटले बरे झाले, ताप चुकला. पण आठेक दिवस झाले, पाहुणा पुन्हा एकटाच वाट तुडवीत आला आणि धुळीने माखलेले पाय घेऊन उंबऱ्यात बसला. 16 मैलांचे अंतर तोडून तो आलेला बघताच आईला मोठा कळवळा आला. ती म्हणाली, बिच्चारं गं, आठवण झाली म्हणून आपल्या माणसांना जाऊन भेटून आलं बघ. पाहुणा कधीकाळी परत जाईल ही आशा मग आम्ही सोडून दिली. एकदा पावसाळ्यात भलामोठा गडगडाट होऊन गावच्या वरल्या बाजूला वीज पडली. चिंचेचे मोठे झाड कोसळून पडले. हा गडगडाट ऐकताच पाहुणा विजेच्या चपळाईने जागचा उठला आणि स्वयंपाकघरात जाऊन अंधाऱ्या जागी धान्याच्या कणगीमागे जाऊन बसला. आम्ही गोड बोलून, धमक्या देऊन पाहिले, पण तो तिथून बाहेर येईना. दुसऱ्या दिवशी सकाळीच लालभडक डोळ्यांनी तो बाहेर आला. या प्रसंगाने पाहुणा पार बदलला. तो खुनशी चेहऱ्याने आणि तांबारलेल्या डोळ्यांनी सर्वांकडे पाही. जरा उंच आवाजात अंगावर ओरडले की दात दाखवून गुरगुरू लागे. गावातल्या 5 लोकांना तो चावला. एकदा महारीण अंगण झाडीत असताना तिला, शेतावरचा गडी धान्याची रिकामी पोती डोक्यावर घेऊन आला तेव्हा त्याला, कुंभाराचा गणू बाहेरच्या पायरीवर येऊन बसला अन दोनदा मोठ्याने शिंकला म्हणून त्याला आणि गुरांचे डॉक्टर हॅट घालून आले म्हणून त्यांना. आम्ही पाहुण्याशी फार अदबीने वागू लागलो. तो उंबऱ्यात बसला तरी रांगोळी ओलांडून जावे तसे त्याला अलगद ओलांडून जाऊ लागलो. दूध भाकरी घेऊन आईशिवाय इतर कोणालाही हा पाहुणा पुढे येऊ देईना. गावचे लोक दादांना म्हणू लागले, बापू, तुमच्या पाहुण्याला तुम्हीच मारताय की आम्ही मारून टाकू? अरे, असं करू नका. त्याचं डोकं सुधारलं म्हणजे असा नाही वागायचा. तसा गरीब कुत्रा आहे. मध्यंतरी वीज पडली ना, त्या आवाजानं त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय. सुधारेल हळूहळू. आपल्या अक्काचा आहे कुत्रा, पाहुणा आहे आपला. पाहुण्याने अशी जरब निर्माण केली, आम्ही सगळी मुले त्याला बिचकून वागू लागलो. आजीने चोर पाहिला होता. त्यानंतर बऱ्याच दिवसात पुन्हा आमच्या कुटुंबात एक घबराटीची रात्र आली. मध्यरात्रीच्या सुमारास पाहुणा एकाएकी मोठमोठ्याने ओरडू लागला. भुंकू नव्हे ओरडू लागला. गळा काढून रडू लागला. थयाथया नाचू लागला. एकाएकी त्याला काय झाले हे कुणालाच कळले नाही. मग धीर करून दादा बाहेर आले आणि बघू लागले तसा पाहुणा त्यांच्या अंगावर गेला. छातीवर पंजे ठेवून उभा राहिला.
माझा भाऊ एकदम ओरडला, दादा, आता तुमचा गळा धरतोय तो. मग दादांनी चपळाई करून बैठक मारली आणि दोन्ही हातांनी डोके धरून ते घरात आले. पोत्याच्या उतरंडीवर जाऊन बसले. पाहुणा मग माझ्या मोठ्या भावाच्या अंगावर झेपावला. मेलो, मेलो म्हणत भाऊ पळाला आणि खुंट्यावरून पाय देत भिंत पार करून माळवदावर जाऊन बसला. मला आणि आईला कुठे जागाच नव्हती. कुणी चढवल्याशिवाय मला उंच चढता येत नसे आणि आईजवळ 3 वर्षांची बहीण होती. पाहुणा रडत ओरडत आमच्या अंगावर झेपावला तसे आम्ही परसदारी जाऊन दारच लावून टाकले. पण पाहुणा मागून परसदारी आला तशी आई दार उघडून आत आली आणि तिने पाहुण्याला परसात कोंडले. मागची पुढची अशी दोन्ही दारे लावली. पाहुणा बाहेर नाचत ओरडत होताच. तेवढ्यात बाहेर शेजारीपाजारी जमा झाले होते. आमच्या घरी नेहमी येणारा राम नावाचा पोरगा you you करून कुत्र्याला शांत करू लागला. पाहुणा लगेच त्याच्याकडे गेला आणि मागचा पाय वर करून कू कू करू लागला. रामाच्या हातातील कंदिलाच्या उजेडात पाहुण्याचा चेहरा अगदी दीनवाणा दिसत होता. राम म्हणाला, अरं अरं, ह्याला इच्चू चावलाय जणू. खरंच इच्चूच चावला असला पाहिजे. एरवी पाहुणा असला दीनवाणा दिसला नसता, गळा काढून रडला नसता. रामने ओरडून आम्हाला सांगितले, भिऊ नगा, कुत्रं चावत नाही. ते गळ्यात पडायला येतंय तुमच्या. त्याला इच्चू चावलाय. मग मांत्रिक आणून आम्ही पाहुण्याचा इच्चू उतरवला. सकाळी 10 वाजता पाहुणा पुन्हा आळसट चेहरा करून उंबऱ्यात पडून राहिला. दादा म्हणाले, चला बरं झालं, तसं ह्याचं डोकंही एकदा ताळ्यावर आलं म्हणजे बरं. ह्यावर पाहुण्याने डोळे न उघडता नुसते कान वर केले आणि पुन्हा खाली पाडले. धन्यवाद. पुढील भाग पुढच्या व्हिडिओमध्ये.